दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढा येथील श्री संत दामाजी महाविद्यालयात कनिष्ठ विभागात कार्यरत असलेले आणि वारी परिवाराचे सदस्य प्राध्यापक विनायक मनोहर कलुबर्मे यांनी आठवण प्राचार्यांची लागवड वृक्षांची हा अनोखा उपक्रम राबवत आपला वाढदिवस साजरा केला. प्राध्यापक कलुबर्मे यांनी आपल्या जन्मदिनी श्री संत दामाजी महाविद्यालय शिक्षण संकुलाची स्थापना करणारे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय रतनचंद शिवलाल शहा तसंच आपल्या सन 2007 ते 2025 या आतापर्यंत झालेल्या सेवेच्या कालावधीमधील स्वर्गीय मारुती एकनाथ जगताप, प्राध्यापक मारुती विठ्ठल सावंत, डॉक्टर रमेश बाबूराव चौगुले, डॉक्टर निवृत्ती बाबूराव पवार, डॉक्टर सुरेश दगडू शिंदे, प्रभारी प्राचार्य डॉक्टर औदुंबर ज्योती जाधव आदी प्राचार्यांनी महाविद्यालयाचं प्राचार्य पद भूषवलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक सेवा करण्याची संधी मिळाली. अशा स्वर्गीय शेटजींची आणि सर्व माजी आणि प्रभारी प्राचार्यांची सदैव आठवण म्हणून महाविद्यालयात 7 वडाची झाडं लावून या झाडांच्या संगोपनाची जबाबदारी स्वीकारून वेगळा आदर्श उभा केला. या अगोदरही त्यांनी वारी परिवाराच्या माध्यमातून वृक्ष लागवड आणि संवर्धन मोहीम, पर्यावरण रक्षणासाठी सायकल फेरीतून जनजागृती करून योगदान दिलं. गतवर्षी देखील त्यांनी आपल्या जन्मदिनी सोलापूर येथील वैशंपायन मेडिकल कॉलेजसाठी सपत्नीक देहदानाचा संकल्प केला आहे. प्राध्यापक विनायक कलुबर्मे यांनी शैक्षणिक कार्याबरोबरच आगळ्या वेगळ्या सामाजिक कार्यातून आपला वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष राहुल शहा, मुझफ्फर काझी, संतोष बुरकुल, प्राचार्य डॉक्टर औदुंबर जाधव, उपप्राचार्य प्राध्यापक राजेंद्र गायकवाड, सर्व वरिष्ठ आणि कनिष्ठ विभागातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, वारी परिवाराचे सर्व सदस्य यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.